जय maharashtra.
नाना, हिंदी.
नाही, एक
मराठी.
नाना, maharashtra मराठी.
त्याला घे ना मागे, त्याला सांग ना.
महाराष्ट्रामध्ये पाशवी बहुमत मिळाल्यानंतरही सरकार बनवण्यामध्ये झालेला घोळ
नाना, समोर.
आज खऱ्या अर्थानं संशयास्पद आहे. यांचं जे अलायन्स आहे महायुतीचं, त्या अलायन्समध्येच गडबडी आहे, ते त्याच्यातून सिद्ध होते आहे. आणि म्हणून इतका दिवस यांना मंत्रिमंडळ निर्माण करण्यामध्ये आलेलं अपयश आणि महाराष्ट्रातली जनतेला यांनी वाऱ्यावर ठेवण्याचं काम जे केलेलं आहे, गॅसवर ठेवण्याचं काम केलेलं आहे, हे खऱ्या अर्थानं निषेधार्थ आहे. आता एकनाथ शिंदे काही म्हणत असतील, त्यांना वरतून दबाव आलेला असेल आणि दबावाच्या शेवटी त्यांनी हा निर्णय केला असेल असं आम्हाला वाटतं आहे. हा निर्णय पहिले का नाही केला, इतके दिवस का लागले, हाही प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांच्याजवळ एक पाशवी बहुमत आहे, त्या बहुमताच्या आधारावर त्यांची आका जे दिल्लीत बसलेले आहेत ते निर्णय घेतील. आता निर्णय कसा घेतात त्याच्यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अजून काय काय अजून होतं पुढं, जे चेहरे तुम्हाला पुढं दिसतात ते होतात की दुसरेच होतात, अजून काही सांगता येत नाही.
नाना, पण
नाना, हिंदी में जानना चाहूंगा नाना, हिंदी में. नाना, हिंदी में.
एकनाथ शिंदे म्हणतात,
अरे, आप हिंदी में तो होने दे ना, अभी हिंदी में हो गया ना.
एकनाथ शिंदे म्हणतात की जो मोदी शहांचा निर्णय असेल तो मला मान्य असेल म्हणून.
अरे
मी काय बोलतोय की ते सांगत आहे तुम्हाला की नेमकं काय होणार हे शेवटपर्यंत आता तुम्हाला सांगता येणार नाही. की जे चेहरे आज तुम्हाला समोर दिसतात आहे की हा नाही तर तो बनेल, तो नाही तर तो बनेल, पण आता जे चेहरे समोर आले त्याच्यातून बनतं की नाही बनत हे अजून सांगता येत नाही. त्याच्यामुळे मी जे काही सांगितलं की मित्राला वाटेल तो CM बनेल, हा जो आमचं स्लोगन आहे तेच त्या पद्धतीनंच राज्यामध्ये राज्याचं सूत्र मित्राच्या स्वाधीन कसं देता येईल ते दिल्लीमध्ये बसलेले भाजप नेतृत्व करेल.
एकनाथ शिंदे ने अपना दावा छोड़ दिया है मुख्यमंत्री पद को लेके, क्या कहना चाहेंगे नाना? नाना, एकनाथ शिंदे ने अपना दावा छोड़ दिया है
मुख्यमंत्री होणार नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
फडणवीस मुख्यमंत्री होणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
मुख्यमंत्री बनने का. हाँ, क्या
फडणवीस मुख्यमंत्री होणार?
फडणवीसांचा चेहरा.
maharashtra में जो कुछ पार्श्व बहुमत मिलने के बाद भी सत्ता स्थापन होने के लिए जो समय लगा है, जनता गैस पे है, जनता हवा में है, किसान आत्महत्या कर रहा है, बेरोजगारों के प्रश्न और खड़े हो गए, महंगाई है, कानून व्यवस्था बिगड़ते जा रही है, और ये सब होते हुए भी आज अगर एकनाथ शिंदे अभी कहते हैं कि मैं सत्ता के लिए नहीं लड़ रहा हूँ, तो इतने दिन क्या हो रहा था? ये तो सच बात है कि उनको सिर्फ खुद को CM बनना था, लेकिन अब अगर वो दावा छोड़ रहे हैं तो उनको दबाव आ गया होगा, उस आधार पे उनने किया होगा।
बस रे. सगळे बूम सोडा ना.
लेकिन मित्रों को जो चाहिए वही सीएम maharashtra में बनेगा. अब मित्र की इच्छा क्या है उसके आधार पर ही वो खेल होगा. आज जो चेहरे तुम्हारे सामने नजर आ रहे हैं वो चेहरा बनेगा कि मित्र को चाहिए वो चेहरा बनेगा, ये अब यहाँ सब विषय वो चर्चा का है.
कोई बाहर से
हम चाहते कि इनको किसको भी बनाए, जल्दी से सरकार स्थापन करे और राज्य में जो बिगड़ी हुई हालत है उसको तुरंत सुधारा जाए, ये मांग Congress पार्टी की है.
सर, तुम्ही म्हणता जे चेहरे समोर दिसतात ते नसतील सर, म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार नाही असं याचा अर्थ होईल का?
मित्र से आप किसको रेफर कर रहे हैं?
आतापर्यंतचे उदाहरणं आपण देशामधले पाहिले, मग गुजरातचे असतील, अनेक राज्यातले असतील, मध्य प्रदेशमधले असतील, छत्तीसगडमध्ये असतील, अशा अनेक राज्यातलं आपण उदाहरणं पाहिली की जे चेहरे होते ते गायब झालेत.
कैमरे सर कंधे पे लग रहा है पूरा कैमरा.
त्याच्यामुळे maharashtra त ते होणार नाही असं आपल्याला कसं म्हणता येईल? त्याच्यामुळे त्यांचा अधिकार आहे या पाशवी बहुमत कमवणाऱ्यांचा, त्यामध्ये मला आता त्याच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर राहणार नाही.
सर आपका कहना का मतलब है कि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नहीं बनेंगे कोई बाबा?
अरे अब कहीं उनके जो राष्ट्रीय नेतृत्व है BJP के, उनने कई राज्यों में, उदाहरण के लिए गुजरात हो, मध्य प्रदेश हो, छत्तीसगढ़ हो, ऐसे कई राज्य हैं कि जो चेहरे सामने थे वो चेहरे गायब हो गए हैं.
एकनाथ शिंदेची गरज संपली आता
हाँ, एक मिनट सर, हिंदी में, हाँ हाँ, बोल दिया, बोल दिया, मराठी में बोल दिया
सर, एकनाथ सर बोल.
नाना भाऊ, एकनाथ शिंदेची गरज संपली आता असं वाटतं भाजपला?
ना.
झालं ना, मी त्या दिवशीच म्हणालो की आता भाजप एकनाथ शिंदेना कळेल, अजित पवारांना कळेल, हे त्या दिवशीच मी बोललो होतो.
सर, 2019ला सेमच झालं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात निवडणुका झाल्या होत्या आणि त्या टायमाला ठाकरेंनी चिटिंग केलं असं मानलं जातं. आता याच निवडणुका एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात झाल्यात आणि त्यांना बहुमत मिळालं, यश पण मिळालं. आता ते मुख्यमंत्री करत नाही, त्यामागे म्हणजे त्यांना तुम्ही काय सांगाल?
तुम्हाला सांगत आहे की देशामधल्या ज्या काही अनेक राज्यामध्ये ज्या घडामोडी भाजपच्या नेतृत्वाने केलेल्या आहेत, जे चेहरे पुढे राहतात ते चेहरे दिसत नाही, नंतर गायब होतात. त्यामुळे maharashtra त ते झालं तर काही नवीन नाविन्य समजण्याचं कारण नाही.
सिग्नेचर कैंपेन की बात कर रहे हैं बैलेट पेपर को लेके, क्या कहना?
हम एक जन आंदोलन, लोगों की आवाज़ बन के हम Congress पार्टी आगे आएंगी, क्योंकि जनता चाहती कि अब वोट बैलेट पे होना चाहिए. एक वोट का अधिकार हमको है, वो भी अधिकार मशीन चुराती है, इस तरह की भावना जनता की है. और इसलिए Congress पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जी ने कहा कि हमें बैलेट पे वोट चाहिए और हमारे नेता राहुल जी उसका एक जन आंदोलन पूरे देश में खड़ा करेंगे. और इसलिए maharashtra ने हमने निर्णय लिया है कि जन आंदोलन जब राहुल जी का आएगा वो maharashtra में सबसे बड़ा रहेगा. और एक हमने सिग्नेचर कैंपिंग अभी आने वाले 2 दिन में हम पूरे maharashtra में शुरू करेंगे.
नाना, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणतात आहेत की ठाकरे गटातल्या अनेक नेत्यांची आता अशी मागणी आहे की स्वबळावरती निवडणूक लढावी. तशा संदर्भात मतं जी आहेत ती बैठकीमध्ये व्यक्त केलेली आहेत. महाविकास आघाडीमध्ये मग फूट पडणार का काय?
बघा, कोणत्या पक्षाला काय निर्णय करायचे ते त्यांचे अधिकार असतात, त्याच्यावर मी काही प्रतिक्रिया देणं बरोबर नाही.
नाना, तुम्ही म्हणले आता की जनआंदोलन करणार आहे, हे जनआंदोलन फक्त तुमचं असणार आहे की मविआचं असणार आहे? त्यामध्ये
हा महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशाचं जनआंदोलन राहणार आहे, हा पक्षाचं नाही, हे जनतेचं आंदोलन आहे.
नाही, तुमचे फडणवीस आहेत, तुम्ही नेहमी फडणवीस यांना मित्र म्हणता, तुम्ही शुभेच्छा द्याल का मुख्यमंत्री पदासाठी?
उद्धव ठाकरेंच्या उद्धव ठाकरेंच्या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे की Congress हा पराभव
Congress वरती नाराजी व्यक्त
एक मिनिट,
होणार आहे.
केली आहे.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा द्याल का, की तुम्ही मित्र म्हणून त्यांचा उल्लेख नेहमी करता?
मला अधिकार असतात तर मी त्यालाच बनवलं असतं, पण ते माझा अधिकार नाही.
नाही, तुमचा अधिकार असतो तर फडणवीसांना तुम्ही मुख्यमंत्री केलं असतं.
माझा अधिकार असता तर माझ्या मित्राचंच मी नाव घेतलं असतं, पण माझा अधिकार नाही ना.
नाना भाऊ.
Zee 24 Taas.